हॅलो फ्रेंड्स, Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मासवडी रेसिपी. ही रेसिपी बनवायला थोडंसं जास्त वेळ लागतो, पण खायला मात्र एकदम भारी लागते आणि व्हेजिटेरियनसाठी तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. तर चला, त्यासाठी सगळ्यात आधी आपण मासवडीचं सारण बनवून घेऊ. एक कढई घेतलेली आहे, कढई व्यवस्थित गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 चमच इतकं धने ॲड करायचं आहे, 1 चमच शहाजिरा, 4 ते 5 लवंग आणि 5 ते 6 काळ्या मिऱ्या, 1 दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी इलायची. मसाल्याला सुगंध सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, छान सुगंध यायला लागला आहे मसाल्याचा. आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं पांढरे तीळ घ्यायचं आहे, 1 चमच खाकस घ्यायची आहे. तीळ फुटेपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तीळ व्यवस्थित भाजली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तिलासुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धे वाटी इतकं किसलेलं खोबरं ॲड करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आहे. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर झालेलं आहे. आता तेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्या प्लेटमध्ये आपण तीळ काढून घेतली त्याच प्लेटमध्ये खोबरंही काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये परत 1 चमच इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा स्लाइसमध्ये कापून घेतलेला ॲड करून घ्यायचा आहे. कांदा जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याला इथे भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा पिंकिश झाला आहे. यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या कळ्या ॲड करून घेते आणि आता पूर्ण कांदा लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. कांदा लसण भाजून तयार झाला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. आता एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला सुक्का मसाला भाजलेला ॲड करून घ्यायचा आहे, धने जिऱ्याचा. वरून खोबरं तीळ ॲड करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही सुका मसाला वेगळं आणि ओला मसाला कांदा लसण वेगळं वाटून घेऊ शकता, पण मी एकत्र वाटून घेत आहे. आता वरून 2 चम्मच भाजलेले शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहे. लसण आणि कांदा भाजून घेतलेला तोही ॲड करून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत सांगत आहे, स्टेप बाय स्टेप जर फॉलो केली तर खूप सोपी रेसिपी होणार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच मिरची पावडर. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्सरला लावून छान बारीक करून घ्यायचं आहे.
इथे आपल्या मासवडीचं सारण तयार झालं आहे. आता आपण पिठलं बनवण्यासाठी मसाला वाटून घेऊ. सगळ्यात आधी 5 ते 6 हिरव्या मिरच्या आपण खलबत्त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. 1 चमच जिरा आणि 5 ते 6 लसणाच्या कळ्या ॲड करून घेते. आता अशी ठेचून घेणार आहे. इथे मी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने व्यवस्थित बारीक होते, नाही टाकलं मीठ तरी चालेल. आता इथे वाटून घेणार आहे हा. बघा बारीक झालं आहे व्यवस्थित. आता लगेच आपण पिठलं बनवून घेऊ मासवडीचं. एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमच इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मिरचीचा जो वाटण वाटून घेतलेला आहे तो ॲड करून घेते. 1 मिनिटापर्यंत परतून घेऊ व्यवस्थित. लसण मिरची व्यवस्थित भाजली पाहिजे. आता यामध्ये थोडंसं अर्धा चमच इतकं हल्दी पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करून घेते. परत मिक्स करून घेऊ. 1 मिनिटापर्यंत भाजून घेऊ मसाला. आता इथे मी 2 वाटी पाणी ॲड करणार आहे आणि 1.5 वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे. इथे पाण्याचा आणि बेसनाचा मेजरमेंट परफेक्ट पाहिजे तरच आपलं पिठलं व्यवस्थित बनून तयार होते. ज्या वाटीने मी बेसन मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा ॲड करून घेतलं आहे. 2 वाटी पाणीला 1.5 वाटी इतकं बेसन ॲड करायचं आहे. आता पाण्याला व्यवस्थित उकळी करून घ्यायची आहे. बघा पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. परत 1 मिनटं उकळी करून घेऊ आणि आता लगेच मी त्यामध्ये बेसन ॲड करून घेणार आहे. पाणी व्यवस्थित उकडलेलं आहे. इथे आपल्याला बेसन गाळून वापरायचं आहे, गुठळ्या होणार नाही म्हणून थोडंसं चाळणीमध्ये अशा प्रकारे ॲड करून गाळून घ्यायचं आहे बेसन. बेसन व्यवस्थित गाळून घेते. अर्ध बेसन इथे गाळून घेतलं आहे. आता चमचने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि उरलेलं हे मिक्स केल्यानंतर परत एकदा ॲड करून घेऊ. थोडंसं स्पीडने हात हलवून घेणार तर गुठळ्या होणार नाही. मग अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता राहिलेलं बेसनसुद्धा यावरून मी गाळून घेते. शक्यतो आपल्याला इथे गाळूनच बेसन वापरायचं आहे. आता पूर्ण बेसन गाळून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. असं याला घोटून घेऊ आपण. छान घोटून झालं आहे इथे आपलं पिठलं. आता याला झाकण लावून 2 ते 3 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. बघा 2 मिनिटानंतर मी परत एकदा चेक करून घेते. परत आपण याला प्रेस करून व्यवस्थित असं याच्यातल्या गुठल्या वगैरे काही असेल तर गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे गाठी आणि परत 2 मिनिटासाठी झाकण लावून आणखी एकदा वाफवून घेते. इथे जवळपास मी 5 ते 6 मिनिटापर्यंत पिठलं शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपलं पिठलं शिजून एकदम रेडी झालं आहे. 2-3 मिनिटापर्यंत परत याला छान असं प्रेस करून दाबून घ्यायचं. एखादी गाठी वगैरे राहिले असेल बेसनाच्या तर ते फुटून जातील आणि ते आपलं बेसन व्यवस्थित शिजून तयार झालं आहे. आता यावर झाकण लावूनच ठेवायचं आपल्याला. जर झाकण लावणार नाही तर थंड होईल आणि व्यवस्थित आपल्याला मासवडी थापता येणार नाही.
लगेच इथं कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरून कॉटनचा कपडा मी धुवून घेतलेला आहे, ओला करून पिळून घेतला आहे. तरीही त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि थोडंसं किसलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि आपण जो हा पिठलं बनवून घेतलेला आहे तो यावरून ॲड करून घ्यायचा आहे. आता हाताने थापून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं, चटके बसतात कारण खूप गरम असतो पीठ. थोडं थोडं इथं पाणी ॲड करत जायचं, हाताला लावत जायचं आणि पीठ इथे मासवडीचं पीठ थापून घ्यायचं. बघा अशा प्रकारे पोळी इथे मी थापून घेतली आहे. आता जो सारण बनवून घेतलेला आहे तो इथे मी ॲड करून घेते. सारण थोडंसं कमी ॲड करा, एकदम जास्तही नाही आणि कमी नाही, मीडियम इथं सारण ॲड करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे जास्त ॲड करणार तर मासवडी फुटू शकते, म्हणून थोडंसं व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं आपल्याला 2 ते 3 चम्मचपर्यंत. आणि सेंटरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे, बाजूची साईड त्याच्यावर पलटून घ्यायची आहे आणि जे बाजूला आणखी राहिलेलं आहे परत एकदा राऊंड शेपमध्ये त्याच्यावर पलटी करून घ्यायची आहे. आणि इझिली निघावं म्हणून कॉटनचा कपडा ओला करूनच वापरायचा आहे इथे. बघा अशा प्रकारे परत मी त्यावरून ही अशी राऊंड शेपमध्ये करून घेतली आहे. आता आपल्याला याला हाताने प्रेस करून तर माशाचा शेप द्यायचा आहे. बघा व्यवस्थित इथे प्रेस करून घेतली आहे आणि आता याला माशाचा शेपसुद्धा देत आहे. तुम्हाला काढूनही दाखवते मी किती छान इथे माशाचा शेप दिलेला आहे. बघा आहे की नाही परफेक्ट अशी मासवडी बनवून तयार. आता लगेच आपल्याला मासवडीसाठी झणझणीत रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमच तेल ॲड केलं आहे. मीडियम साईजचा एक कांदा स्लाईसमध्ये कापून ॲड करून घेतला आहे. कांदा थोडासा पिंकिश इथे भाजून झालेला आहे. त्यामध्ये 10 ते 15 इथे आपल्याला लसणाच्या कड्या ॲड करायच्या आहे. 2-3 तुकडे अद्रकाचे ॲड करून घ्यायचा आहे आणि छान कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. 2 चमच चना डाळ ॲड करून घेते. इथे 10 ते 12 काळ्या मिऱ्या, 2-3 लौंग ॲड केलेला आहे, 2 ते 4, 1 भेंडी इलायची, 3 हिरवी इलायची आणि अर्धा वाटी खोबरं ॲड केलेलं आहे. आता हा पूर्ण मसाला छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. कांदा खोबरं व्यवस्थित भाजेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा छान इथे मसाला भाजून तयार आहे. तो एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. आता मसाला थंड झालेला आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेते आणि मिक्सरला लावून बारीक करून घेते. इथे ना थोडंसं पाणी वापरावं लागतं कारण की यामध्ये चण्याची डाळ असल्यामुळे व्यवस्थित मसाला बारीक होणार नाही, म्हणून थोडंसं पाणी इथे ॲड करू शकता. पण ज्यावेळेला मासवडीचं सारण बनवतात त्यावेळेला अजिबात पाणी ॲड करून घ्यायचं नाही. त्यामध्ये मसाला तयार झाला आहे. इकडे गॅसवर कढई तापण्याकरिता ठेवलेली होती, तिथे मी 5 ते 6 चमच मोठ्या चमचने तेल ॲड केलं आहे. मासवडीचा रस्सा थोडा झणझणीत आणि तर्रीदारच असतो, त्यासाठी थोडंसं तेल जास्त ॲड केलेलं आहे. त्यामध्ये एक तेजपान ॲड करून घेतलेलं आहे आणि आपण वाटून घेतलेला मसाला ॲड केलेला आहे. मसाला 1 ते 2 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊ. 1 चमच धने पावडर, 1 चमच गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, 1.5 चमच इथे मिरची पावडर ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करून घ्या. मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे मसाला आपल्याला 5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे छान. पहिले 2 मिनटं मी भाजून घेते. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमच मीठ वापरलेला आहे. परत मिक्स करून घेऊ. आता आपल्याला मसाल्याला व्यवस्थित शिजवून घेण्यासाठी थोडंसं यामध्ये मी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून घेणार आहे. मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे. अर्धा वाटी गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकदा ढवळून घेते, मिक्स करून घेते मसाला. आणि याला झाकण लावून आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी परत या मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. मसाला इथे शिजून रेडी झालेला आहे. आता मिक्स करून घेते परत एकदा, बुडाला लागलं नाही पाहिजे म्हणून मसाला फिरवून घेऊ व्यवस्थित. मग छान अजिबात बुडाला लागलं नाही आणि मसाला पण इथे शिजून रेडी झालेला आहे. आता इथे आपल्याला मसाल्यामध्ये पाणी गरम ॲड करून घ्यायचं आहे, थंड पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. इथे मी इथे 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ॲड करून घ्या. बघा कशी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला, एकदम थिक, थोडंसं पातळ किंवा घट्ट रस्सा कसा हवा आहे त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही पाणी ॲड करून घेऊ शकता. बघा जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी इथे कन्सिस्टन्सी तयार झाली आहे आपल्या रस्स्याची. खूप छान रस्सा, झणझणीत रस्सा बनवून इथे तयार झालेला आहे. बघा उकळी पण आलेली आहे. 7 ते 8 मिनिटापर्यंत आपल्याला रस्स्याला उकळवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ते आपला रस्सा बनवून तयार झालेला आहे. मी 7 ते 8 मिनिटापर्यंत उकळून घेतला आहे. त्यावरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे भरपूर सारी. आणि आता आपला रस्सा सर्व करण्यासाठी तयार झाला आहे. मासवडी पण इकडे तयार आहे आणि सोबतच आपली इकडे झणझणीत रस्सा पण तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच माझ्या व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन रेसिपी तुम्हाला कसे वाटतात, तुम्ही कुठून बघता, तुम्हाला आवडते की नाही आवडत हे सुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. आणि तुमचे काही सजेशन असतील तेही मला कमेंटमध्ये सांगत चला.